नमस्कार मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाला प्रत्येकाची गरज नेहमी पडते, मग ती भावनिक असो किंवा आर्थिक असो. मित्रांनो, गरज ही प्रत्येकालाच आहे. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात, हे सगळ्याच व्यक्तींना लागू होत नाही. मी हे सगळ्याच व्यक्तींबद्दल बोलत नाही, पण काही व्यक्ती अशा देखील असतात की एकदा त्यांना एखाद्या पुरुषाची गरज असते, पण एकदा ती गरज त्यांची पूर्ण झाली की नंतर त्या व्यक्तीची किंमत त्या शून्य करून टाकतात. मित्रांनो बघा, म्हणजेच एकदा त्यांची जेव्हा त्यांना त्यांची खूप गरज असते तेव्हा त्या सतत त्यांना कॉल करतील, त्यांना विचारपूस करतील, अगदी त्यांना कोणत्याही शब्दात ना म्हणणार नाहीत. पण जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा मात्र त्या हात वरती करून मोकळ्या होतात. त्यांची विचारपूस तर दूर, पण समोरून गेले तर त्यांच्याकडे मान वर करून सुद्धा पाहणं त्यांना शक्य होत नाही. इतक्या प्रवृत्तीची लोकं आपल्याला या जमान्यात पाहायला मिळतात. मित्रांनो, या गरजेपुरत्याच आपल्या जवळ येतात, गरजेपुरताच आपला वापर करून घेतात, म्हणजेच तुमचा कंट्रोल तर त्या त्यांच्या हाती ठेवतात. त्या इतकं गोड बोलतात की त्या तुमचा सगळा कंट्रोल त्यांच्या हातामध्ये जातो आणि त्याच गोड बोलण्यावर, त्याच मावाळकीपणा बोलण्यावर तुम्ही फसता आणि त्या त्यांचा हेतू साध्य करून निघून देखील जातात. मात्र मित्रांनो, तुम्हाला वेळ येते ती पश्चातापाची. म्हणून म्हणतात ना, ताक देखील फुंकून प्यावं, असंच असतं मित्रांनो. प्रत्येक गोष्टीला विचार करावा आणि विचारपूर्वकच तुम्ही निर्णय घ्यावा. मित्रांनो बघा, मी पुन्हा एकदा सांगते, अशा प्रवृत्तीच्या सगळ्याच व्यक्ती नसतात, पण अपवादात्मक अशा व्यक्ती आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि असंच आपल्या व्हिडिओला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना विनंती.